नमस्कार मित्रांनो, यंग लोकांची जे सेक्च्युअल प्रॉब्लेम असतात ती काही वेगळी असतात आणि माझ्याकडं जे रुग्ण 60-65 वर्षाच्या नंतर येतात त्यांची काही लैंगिक समस्या जी असतात त्या खूप वेगळ्या असतात. आपण एक दुसऱ्याची कम्पेअर पण नाही करू शकत. पण प्रत्येकाला जोपर्यंत आपलं लाईफ आहे, जोपर्यंत आपलं जीवन आहे, तोपर्यंत आपल्याला लैंगिक आयुष्य चांगल्यात चांगला करता आला पाहिजे. त्याची धावपळ असते किंवा त्यासाठी त्यांची तयारी पण असते. याच विषयावर आपण थोडक्यात मार्गदर्शन करीत आहोत. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रॅक्टिस करीत आहे. मित्रांनो, 60-65 वर्षाच्या नंतरचे काम जीवन हे खूप वेगळं असतं, कारण की जोपर्यंत आपलं लाईफ आहे, जोपर्यंत आपलं जीवन आहे, तोपर्यंत आपल्या कोणत्याच इच्छा मरत नाहीत. जशी आपल्याला 65 वर्षामध्ये पण भूक लागते, आपल्याला काही खाण्याची इच्छा होतेच किंवा गोड खाण्याची इच्छा होते, कोणा काही ते केव्हा तरी म्हणजे बदल करण्याची इच्छा असते किंवा फिरण्याची इच्छा असते. त्याचप्रमाणे 65व्या वर्षी 70व्या वर्षी पण डेफिनेटली आपली सेक्स करण्याची पण इच्छा ही नॉर्मल असू शकते. पण इथं काय असतं की लोकांच्या मनामध्ये सेक्स करणं म्हणजे इंटरकोर्स करणं ही जे एक म्हणजे मनामध्ये घर करून बसलेली म्हणजे एक इच्छा असते ती थोडीशी मला चुकीची वाटते. कारण सेक्स करणं म्हणजे इंटरकोर्स करणं असं नव्हे, तर तुम्ही तुमच्या वयस्कर पार्टनर बरोबर तुम्ही चांगले हसून जीवन जगू शकता, त्यांच्याबरोबर सेक्च्युअल टॉक करू शकता किंवा त्यांच्याबरोबर फोर प्ले करू शकता किंवा एक दुसऱ्याचं ओरल करू शकता किंवा वेगवेगळ्या पोझिशनमध्ये झोपून तुम्ही एन्जॉय करू शकता. एक दुसऱ्याचं तुम्ही बोटाने किंवा हाताने पण तुम्ही एन्जॉयमेंट करून घेऊ शकता जर तुम्हाला इरेक्शन होत नसेल तर. असे भरपूर प्रकार असतात, ते पण आपण 60-65च्या वर्षानंतर जर आपलं इरेक्शन जर कमी पडत असेल, मासिक पाळी जर मिसेसची थांबली असेल आणि तिची इच्छा जर कमी होत असेल, तिला जर वजायनल ड्रायनेस असेल, तर असे आपण बरेच प्रकार आपण करू शकतो. फक्त इन्सर्ट करणं हे याच्यावर जोर न देता इतर पण सेक्च्युअल गोष्टी आपण करू शकतो. कारण काय असतं मित्रांनो, 60-65च्या नंतर बरीच आजार आपल्याला जडलेले असतात. जसं मानसिक तणाव आहे, डिप्रेशन आहे, मुलांचं टेन्शन आहे, काही म्हणजे लोकांची म्हणजे पार्टनरची डेथ झालेली असते किंवा ऑर्थोपेडिकचे प्रॉब्लेम असतात, बॅकेकचे प्रॉब्लेम असतात किंवा जॉईंटचे प्रॉब्लेम असतात किंवा इतर काही प्रोस्टेट ग्रंथीचे प्रॉब्लेम असतात. या सगळ्या समस्यांना घेऊन आपल्याला जगावं लागतं आणि त्यामधून वेळेत वेळ काढून आपल्याला लैंगिक आयुष्य पण जगण्याची इच्छा असतेच. ही शेवटपर्यंत मरतच नाही. तुम्हाला आश्चर्य वाटेल, परवा मी पुण्याला गेलो तर माझ्याकडे एक ग्रस्त आले, वय होतं 91 इयर्स.
मी खरोखर ॲप्रिशिएट करतो की 91 वर्षामध्ये पण त्याची काम करण्याची इच्छा खूप प्रबळ होती. मी त्यांना औषध दिलं, प्रश्न होते ते मी सगळे म्हणजे त्याच्यावर विचार करून त्यांना जो औषधोपचार केला आणि जेव्हा ते सेकंड विजिटला माझ्याकडे आले की डॉक्टर साहेब आता माझं एकदम छान चालू आहे, मला अजून औषधोपचार करायचा आहे, तर मला खूप आनंद झाला की कोणत्याही वर्षी वयाचं भान न ठेवता जेव्हा तुम्ही माझ्या क्लिनिकला येता, पण माझ्या क्लिनिकला येता म्हणजे तुमची इच्छा प्रबळ आहे. ज्या माणसाच्या डोक्यामध्ये इच्छा आहे तोच माणूस चांगल्या प्रकारे सेक्स करू शकतो. जर तुमच्या इच्छा मेलेल्या असतील तर तुम्ही सेक्च्युअल लाईफ जगू शकत नाही. यासाठी तुमच्या मनावर ताबा ठेवावा लागेल, तुमचं मन स्ट्रॉंग करावं लागेल, तुमचं हृदय स्ट्रॉंग करावं लागेल. त्यासाठी तुम्हाला रेग्युलर एक्सरसाइज करावं लागेल, संतुलित आहाराचं लक्ष ठेवावं लागेल आणि काही जर डिसीज असतील, कोणतेही आजार असतील तर चांगल्या तज्ज्ञ डॉक्टरांकडून त्याचा उपचार करून घेऊन जर तुम्हाला लैंगिक आयुष्य जगायचं असेल तर इव्हन 60-65च्या नंतर पण तुम्ही सुंदररित्या चांगलं आयुष्य जगू शकता. धन्यवाद मित्रांनो. जर काही तुमचे वयस्कर मित्र असतील तर त्यांना व्हिडिओ शेअर करा, त्यांना माहिती द्या की after the age of 65 with the help of science you can enjoy the good sex असं त्यांना सांगा. आणि जर माझ्या क्लिनिकला आले तर डेफिनेटली तुम्हाला मी मदत करण्यास केव्हाही तत्पर आहे. धन्यवाद.